बसलेले आहेत ग्रामस्थ शेतकरी देखील उपचाराला बसलेले आहेत काय सांगा मी भगन अडसुले संघर्ष समितीचा अध्यक्ष आणि आज एक एप्रिलपासून आम्ही हा उपोशन जो उपोषण चालू ठेवलेला आहे संघर्ष समितीच्या माध्यमातून हा उपोषण चालू ठेवलेला आहे तो ह्यासाठी आज जवळजवळ आठ ते नऊ महिने झाले आम्ही कंपनीशी संघर्ष करत आहोत व मागण्या मागत आहोत व ज्या मागण्या अशा आहेत की इथं बेरोजगार मुलं आहेत बी एस सी डिग्री डिप्लोमा बारावी पास कंपनीने आम्हाला अस्वसन दिलेलं होतं की उमंग हॉटेलमध्ये कंपनीच्या की तुमचे जे काही प्रश्न आहेत ते ते तुमचे बी एस सी डिग्री डिप्लोमा जी मुलं आहेत त्या लोकांना आम्ही इथं कंपनीत सांगून घेऊ असं तेही अस्वन्स दिलं होतं परंतु आजपर्यंत त्यांनी काहीही अस्सन आमचं धुडकवून लावलेलं आहे व आमच्याकडे डिप्लोमा डिग्री जी मुलांचा जो कागदपत्र आहेत हे आमच्याकडे मागितलं होतं ते सुद्धा आम्ही त्यांना दिलं आहे परंतु त्यावरती त्यांनी कंपनीने अजून कोणताही विचार केलेला ना नाही व मुलांना कंपनीत नोकरीसाठी सांगून घेतलेलं नाही आज जवळजवळ ही कंपनी इथं आल्यापासून आमच्या क लोकांची जी जागा एम ए डी सीने घेतली तो एम ए सी जागा घेऊनशेने आमच्या इथल्या आय पी सीला दिलं आहे आय पी सी रिलायन्सला दिली आज ती जागा देऊन जवळजवळ चाळीस वर्षे ते पस्तीस ते चाळीस वर्षे झालीत तसा बेकायदेशीर तसा बघाय गेला तर रिलायन्सचा इथं पस्तीसच्या पंधरा वीसच्या पुढं जर जो जागा पुढं जाग त्याचा हे झालं असेल टाईम होऊन गेला असेल वर्ष होऊन गेलं असेल तर तिथं कंपनीचा कुठलाही आ अजिबात त्याचा हक्क नाही असा आम्हाला वाटतो आहे पण ह्या कंपनीने जी दादागिरी करून आणि अशी दादागिरी करून आम्हा आमचा जो हक्काचा जो न्याय मिळून घेण्याचा तो कंपनीने धुडकून लावलेला आहे त्याशिवाय आम्ही शेतकऱ्यांची नुसकान व पशुपालनची नुसकान आणि मच्छीमारांची नुसकान हा जो जो इथं चाललेला आहे धाट चाललेला आहे हा कंपनीने हलवून पाडलेला आहे आणि आमची जी मागणी आहेत ती कंपनी अजिबात मागण्या मान्य पूर्ण करत नाही त्यासाठीच आम्ही सर्व संघर्ष समितीचे क पदाधिकारी व ग्रामस्थ आजच्या इथं एक तारखेपासून आम्ही इथं उपोषणला बसलो आहोत आणि काय नाव आपलं सलग दुसरा दिवस आहे आमरण उपोषणाला बसलेल्या आहात नेमक्या काय मागण्या आहेत माझे सरपंच आहात आणि आपण उपोषणासाठी बसलेला आमच्या अशा मागण्या आहेत की आमच्या आठ मागण्या आहेत त्या आम्ही त्यांच्याकडे वारंवार त्या मागण्या दिलेल्या आहेत आणि त्यांनी त्या मागण्यांचा आम्ही तुमचं म्हणजे मागण्या पूर्ण करतो असंही आम्हाला सांगितलं आहे परंतु त्यांच्याकडून आम कंपनीकडून आमच्या मागण्या कोणत्याही प प्रकारे पूर्ण होत नाही आहेत आम्ही त्यांना सांगितलं की आमचे विद मुलं आहेत गावातली शिकलेली सुशिक्षित बेरोजगार त्यांना ज्या बी एस सी बारावी डिग्री डिप्लोमा झालेली आहेत त्यांना तुम्ही कामाला घ्या त्याचप्रमाणे शेतीचं आमचं नुकसान झालेलं आहे कारण त्यांचं दूषित पाणी आमच्या शेतामध्ये गेलेलं आहे त्यामुळे ते नुकसान तसंच शे मच्छी व्यवसाय गुरव्यवसाय ह्या लोकांचंही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं गुरा, गुरा आहे गुरां गुर मेलेली आहेत ते पाणी पिऊन त्याचप्रमाणे आमचं बौद्धवाड्यातली स्मशानभूमी आहे ती त्यांनी उठू नये नंतर र इथले बौद्धवाड्यातला एक रस्ता आहे तो त्यांनी व्यवस्थित आम्हाला रस्ता द्यावं कारण म मध्ये एक आग लागली त्या आगीमध्ये जर का रस्ता नसता तर फायर ब्रिगेडची रस्ता नसेल तर फायर ब्रिगेडची गाडीसुद्धा तिथे येऊ शकत नाही त्यामुळे आम्हाला तो रस्ता व्यवस्थित त्यांनी क द्यावं आणि शे शेतकऱ्यांचा नुकसान भरपूर प्रमाणात होत आहे तो नुकसान त्यांनी भर भरपाई करून द्यावी शेतकऱ्यांची मागणी आहे पण तू ते म्हणतात आम्ही देऊ देऊ ते एक शेतकऱ्याला बोलवतात कदा दोन शेतकऱ्यांना बोलवतात पण कुणाचीही कुठल्याही प्रकारची मागणी त्यांनी आत्तापर्यंत पूर्ण केलेली नाही मुलांना कामाला घेतो असंही आम्हाला सांगितलं तीही मागणी पूर्ण केलेली नाही झाडं तोडलीत प्र आमच्या गावात भरपूर प्रदूषण झालेलं आहे त्याचा आम्हाला खूप त्रास होणार आहे त्याचप्रमाणे ते आमच्या मागण्या पूर्ण करत नसल्या कारणाने आम्हाला हे उपोषण करावं लागलेलं ला आहे आणि त्यांनी जर आमच्या कोणत्याही प्रकारच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर आम्ही आणि लेखी लेखी स्वरूपात आम्हाला लिहून दिल्या नाही तर आम्ही हे उपोषण उठवणार नाही हे उपोषण आमचं कायम असं चालू राहणार जेव्हापर्यंत आम्हाला लिहून देत नाहीत तेव्हापर्यंत करत नाही आणि ना ऐकून आपल्या करणार शिक्षण नाही काय मुलांना मग आता जी लागली लाग ती लागली आणि उन्हाळी आहेत मुलं कोणाला कामधंदा नाही ती पोटं कशावर भरणार सांग बघू त्यांना जर कामधंदा नाही जमीन आहे गेल्या लुसखनगी झाली मजुरी करून खातात आता मजुरी कुठपर्यंत खातील आपली जमीन आहे ते आपली जमिनीची सत्ता गेलेली आहे मासली मरत नाही मासलीला धोका आहे माणसांना धोका आहे सगळ्यापासून धोका कंपनीचा आहे हा निर्णय कोण घेणार हा निर्णय झाला पाहिजे किती गेलं एवशाने कोणी निर्णय दिला नाही आता चार कंपनी आल्यान तर बंद करताना आता हे कंपनी बंद केला आणि तो कुठला हाय तो मा मला माहिती नाही नावगाव आता इथे जेव्हा आला तेव्हा आम्ही फॅमिली गेलो आणि तो रस्ता फरत होत आणि आमच्या तिथनं रस्ता काढीत होतो तर मी काढून दिला नाही आणि त्यांना रस्ता फोरून दिला नाही आता हे लोक मागणं आणि हा भाऊ बसला एकदा बसला आणि निर्णय हे निळ उठला आहे आता त्याचा निर्णय लागला आहे काय कोणी नाही अजून निर्णय लागलाय आता परत बसला आहे मग आत्ता तरी निर्णय द्या हो तुम्ही आणि मुलाबाला हयात होणार त्यांना कामधंदा मिळला पाहिजे आम्हाला मलमजुरी मिलली पाहिजे बाहेर माणसं आहेत असे अनपट आहेत चिखलेले आहेत त्यांना सगळ्यांना सर्व अगदी मिळायला पाहिजे काय नाव आपलं आणि शेतकरी म्हणून आपण ह्या उपोषणकर्त्यांना पाठिंबा दिलेला आहे नाव काय आपलं आणि काय नेमकी मागणी आहे आपली नाव माझं नाव धर्मी धर्मीनारायण अडसुले राहणार बेंसे बौद्धवाडी जे हे अमर उपोषण जे हे मुलांनी केलेले आहे माझा नातू योगेश आडसुले सचिन कुथे आ, स्मिता कुथे कल्पना भवन आडसुले ही माझी मुलं जे उपासनाला बसलेली आहेत मागे देखील योगेश उपासनाला बसलेला पण त्याला कुणी मार्गदर्शन दिलं नाही आणि आम्हाला न्याय हा मिळालाच नाही म्हणून हा परत बसलेला आहे तर ह्या आमच्या ज्या आठ ह्या आहेत ह्या त्याही आमच्या पूर्ण कराव्या जो रस्ता तीतून, तीतून हा रस्ता बांधायचा आहे ही भिंत बांधायची ही भिंत बांधायला नाही पाहिजेत आणि आमचा समशनभूमी आहे तिथून म्हणजे तिथून इथे आंब्याच्या झाडापर्यंत हा रस्ता आम्हाला सगळा मोकला पाहिजेत आमची मुलं बालं खेळायला पाहिजेत आमच्या मुलावालांना खेळायला जागा नाही आमच्या जा गाड्या यायला जागा नाही म्हणून या गाडीसाठी रस्ता दिला पाहिजे आणि भिंत बांधायची त्याही बंद केली पाहिजे आणि तो भराव जो केलेला आहे इकडे खाडीमध्ये खाडीच्या बाजूला जो भराव केलेला आहे ते मच्छीमार मच्छीमार आहेत त्यांना देखील त्यांना देखील धोकादायक आहे कारण मच्छी मारून ती मुलांची पोटं भरतात आणि काम नाही ना धाम नाही मग ते मच्छी मारूनच मुलांची पोटं भरतील ना कामालाच नाही आणि आमच्या गावामध्ये गुरं आहेत गुरंवाले आहेत त्या गुरांना चरायला जागा नाही त्यांना पाणी पियला जागा नाही आणि इथे तो पाईप कुठला फुटला तो सगळा खराब पाणी जात आहे तो, तो पाणी पिऊन ती ढोरं पण मेली अशी ती चार ढोरं मेली परत आता हा पाऊस जर पडला तर हा सगळं भराव खाडीमध्ये जाणार आहे आमचा आता आमच्या खाडीमध्ये आम्ही भात मूग हरभरे वाल पावटा तुरी या असं आम्ही कडधान्य पिकवतो मग ह्याची सगळी लुस्कान होणार आहे म्हणून लुस्कान झाली नाही पाहिजेत आमची आम्हाला शेताची काय भरपाई द्या भरपाई भर द्या नाहीतर तर आमच्या जमिन्याच घ्या ते भरपाई आम्हाला नकोच मी बोलते आमच्या जमिन्याच घ्या कारण भरपाई देऊन जेणे तुम्ही वारंवार काय आम्हाला भरपाई देणार नाही आहोत म्हणून ते आमच्या जमिनेच घ्या तुम्ही आणि जर जमिने घ्या आणि आमच्या मुलांना पण कामाला लावा कारण आय पी जेव्हा आमचे नवरे कामाला लागले जेव्हा नवरे आमच्या कामाला लागले ते कामाला लागले पण त्यांच्या मुलांना माझे नाव माझे नाव आसिफ मोमीन आहे आमची मागणी ह्या पद्धतीची आहे की ह्या रिलायन्स कंपनीची जी पाईपलाईन आहे ती गेल्या दोन वर्षापासून त्याचं पाणी फुटलेलं आहे आणि ह्या पाईपलाईनीच्या ज्या कंप्लीट आहेत ते वा वारंवार मी इस्टेट ऑफिसला जाऊन त्या साहेबांना सांगून व वा वारंवार त्यांना मी सांगितलेलं होतं परंतु ती काही ते त्याही लाईन बंद केलेली नाही आणि ती लाईन न बंद केल्यामुळे माझ्या अठरा ते वीस गा गायी आहेत दूध असतं एका एका गाईला ज्या गाईला पाच लिटर दूध होतं त्या गाईला आता फक्त एक लिटर दोन लिटर ह्या पद्धतीनेच आता त्यांना हे तो दहा आहे आता तर त्या गाई दूध दुधावरून फारशा केलेल्या पण आहेत मागं त्यांना ते ब गाई पाणी वगैरे पिऊन गाई माझ्या मेल मिळाल्या पण बऱ्याच तर ते आम्हाला नुकसान भर भरपाई ते आपल्याला द्यायला हवी आपलं आपण आमरण काय नेमकी मागणी माझं नाव सचिन गणपत होते माझं जे नुकसान होतोय रिलायन्सच्या केमिकलमुळे पाण्यामुळे आणि त्यात मच्छी मरतो कोलबी खरबी आणि चिंबोरी ही गोष्ट दर्यात राहिली नाही आणि मी प्रत्येक गोष्टीला विरोध करतो तिथं दमदार चालतो काय मागणी आहे माझी मागणी आहे माझा जो नुकसान केला आहे त्याची भरपाई आशिफची गुरं हे आज त्याचे दूध व्यवसाय पशुपालन पशुपालन यांचा नुकसान भरपाई कंपनीने करावा आणि माझी जाणारी वहीवाटीची रस्ता ही मोकळीत ठेवाय आणि संरक्षण भिंत ही शेतकऱ्यांचा रस्ता <laughs> संरक्षण भिंतीच्या भिंत घातली जातोय ती तीगा घालू नये